गुड मॉर्निंग मित्रांनो. ऑनलाईन जॉईनिंग आणि त्याच्यानंतरच्या पुढील प्रोसेस या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवतो आहे की KYC कसा अपडेट करायचा आणि ऑनलाईन जॉईनिंग कसा अपडेट करायचा. तर थोडक्यामध्ये छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वात अगोदर तुम्हाला व्हर्च्युअल जॉईनिंग ID करण्याकरता एक मेंबरशिप ID काढण्यासाठी आता कुठेही जायची गरज नाही, डायरेक्टली DXN ई-वर्ल्डमध्ये जा. इथे DXN ई-वर्ल्डचं पेज ओपन आहे ऑलरेडी माझ्या पेजवर. पहा, DXN ई-वर्ल्ड हे जे शब्द दिसतात ते टाईप करा, ई-वर्ल्ड. DXN ई-वर्ल्ड केल्यानंतर हे पेज ओपन होतं. आता याच्यामध्ये तुमचा लॉग इन ID password टाकून जर आतमध्ये गेला तर तुमचा स्पॉन्सर कोड वापरला जाईल मेंबरशिपला. स्पॉन्सर कोड म्हणजे ज्याच्या अंडर तुम्ही जॉईन करता तो व्यक्ती. आता तुम्ही एखाद्याला स्वतःच्या अंडर जर जॉईन करू इच्छित असाल तर तुम्ही लॉग इन ID करून आतमध्ये जाऊन तुमच्या साईटवरून पण हे काम करू शकता. परंतु जर समजा तुम्ही एक डिस्ट्रीब्युटर आहात आणि तुम्ही कोणाच्याही अंडर कोणालाही जॉईन करू इच्छिता, फॉर एक्झाम्पल माझ्या टीममध्ये एक XYZ person आहे आणि मला त्यांच्या अंडरची एक जॉईनिंग करायची आहे, तर ॲज अ लीडर तुम्ही हे काम घरात बसून करू शकता. हे पहा, यासाठी तुम्हाला साईटच्या लॉग इनमध्ये पेजमध्ये जायचं नाही आहे, तुम्हाला याच्यामध्ये कुठेही पासवर्ड टाकायचा नाही आहे. डायरेक्ट जे पहिला पेज ओपन होतो DXN ई-वर्ल्डचा, विदाऊट लॉग इन तुम्ही ह्या मेनूला क्लिक करा, बिकम अ डिस्ट्रीब्युटरमध्ये जा. बिकम अ डिस्ट्रीब्युटर क्लिक केल्यानंतर हा तुम्हाला एक ॲग्रीमेंटचा फॉर्मॅट येईल, तो ॲग्रीमेंट ओके करा, I have read and understand. त्यानंतर तुम्हाला हे मेंबरशिपचं एक डिटेल येते, कंट्री कोणत्या देशाची आहे ते टाका. कंट्री टाकून झाल्यानंतर तुमचा स्पॉन्सर कोड. हे जर मी लॉग इन ID password टाकून जर आतमध्ये गेलो असतो, माझ्या पेजवरती गेलो असतो पर्सनली आरती PRAVIN SALUNKHE ह्या पेजवरती, तर या ठिकाणी automatically auto updated ID number आला असता, स्पॉन्सर ID, जो तुम्ही चेंज नाही करू शकत. ही गोष्ट बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, परंतु ज्या वेळेला मी लॉग इनच्या अगोदरच्या पेजवरती आहे तर या ठिकाणी मी कोणताही ID number टाकू शकतो. मला जो वाटतोय तो ID number मी या ठिकाणी टाकू शकतो असा, ठीक आहे. तर कोणताही ID टाकला तर तो ID टाकल्यानंतर ॲटोमॅटिकली तर नाव तो सजेस्ट करतो की हां हे नाव आहे IDला, कारण डेटाबेसमध्ये ऑलरेडी अपडेटेड आहे. तुम्ही ID टाका, ॲटोमॅटिक नाव येईल, फुल नेम, जेंडर, बाकी डेट ऑफ बर्थ, सगळं सगळं पर्सनल. जिथं जिथं स्टार मार्क दिसतो तो मॅन्डेटरी आहे, तो भरायचाच. हे सगळं झालं, जिथं जिथं स्टार मार्क आहे ते भरावंच लागतं, त्याशिवाय पुढे जाता येत नाही. स्टार मार्क आहे ते भरायचं, जिथं स्टार मार्क आहे ते इन्फॉर्मेशन नाही दिली तरी चालते, टिक मार्क करा, जिथं स्टार मार्क आहे ते भरा आणि कंटिन्यू करा. एक मात्र काळजी घ्या, जे पण ह्या फॉर्मवरती भराल तीच इन्फॉर्मेशन तुम्ही नंतर डॉक्युमेंटेशनच्या माध्यमातून कंपनीला कळवा, किंवा तीच इन्फॉर्मेशन KYCमध्ये लागेल, तीच इन्फॉर्मेशन तुम्ही जो KYC करताना तुमचा फॉर्म भरणार आहात त्या फॉर्मवरती पण लागते.
कंटिन्यू करा आणि मग एकदा पुन्हा एकदा अपडेट सांगेल की तुम्ही भरलेली माहिती बरोबर आहे का, तर हो. आणि मग तुमचा डायरेक्टली ID generate होतो आणि एक ईमेलवरती तुम्हाला काय जातो, ID number जातो. इथपर्यंत झालं तुमचा एक व्हर्च्युअल ID तयार. व्हर्च्युअल ID कसा तयार करायचा एकदम डिटेलमध्ये एक लाईव्ह महिने प्रेझेंटेशनमध्ये एक छोटासा व्हिडिओ ऑलरेडी बनवला, ऑनलाईन जॉईनिंग कैसे करे, तोही व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. आता आपण पाहूयात पुढं KYC कसं अपडेट करायचं. KYC update करण्यासाठी मी आता परत एकदा तुम्हाला घेऊन जातो दुसऱ्या पेजवरती. त्यासाठी तुम्हाला पाहिजे DXNindia.inचं पेज. DXNindia.inमध्ये जावा, ही वेबसाईट कंपनीची आहे, DXN इंडियाची साईट आहे. DXN इंडियाच्या साईटमध्ये डाउनलोड सेंटरमध्ये जाऊन हा membership direct seller application and agreement form, ज्याला आपण म्हणतो distributor membership form, DXN membership form, हा तुमचा जो डिस्ट्रीब्युटरशिप फॉर्म आहे हा फॉर्म तुम्ही तुमच्याकडं प्रिंटआउट काढून ठेवा. प्रिंटआउट लागते. KYCचा अर्थ काय होतो, ज्या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या सगळ्या गोष्टी देता कंपनी, हे प्रिंट काढून घ्या तुमच्याकडे प्रॉपर. किती प्रिंट काढून घ्याल तर हा पहा 4 फॉर्मचा सेट आहे. टोटल 4 फॉर्म लागतात, प्रत्येक फॉर्मवरती साईन लागते. ह्या 4 फॉर्मचा तुम्ही जो दिसतोय 5 दिसत आहेत, अगदी शेवटचा आहे ते मार्केटिंग प्लॅन आहे, त्याच्यावर कुठं साईन नाही तर ते पेज मी सोडून देऊ शकतो. पण वरती जे पेज 3 आहेत, पेज नंबर 1, पेज नंबर 2 और पेज नंबर 3, 1, 2, 3 आणि 4, 4 फॉर्म. तर हे वरती जे 4 फॉर्म आहेत टोटल, हे 4 पानाचं ॲग्रीमेंट आहे एक प्रकारे, डायरेक्ट सेलर ॲग्रीमेंट. आता काय करायचं आपल्याला, याची प्रिंटआउट काढून एक 50 सेट बनवा तुमच्याकडं, कमीत कमी 20 तरी ठेवा, प्रत्येकडे असायला पाहिजे. या फॉर्ममध्ये कसं अपडेट करायचं तुम्हाला, तर जी माहिती तुम्ही DXN ई-वर्ल्डमध्ये लॉग इन करताना भरली होती तीच माहिती इथं भरायची, कारण त्याचे स्क्रीनशॉट नक्की ठेवा माहिती भरत असताना सुद्धा. आता जसं नाव टाकलं होतं, जे नावानी सुरुवात केली तर इथं पण नावानी सुरुवात करा, तिथं जर आडनावानी सुरुवात केली तर आडनावानी सुरुवात करा. आधार कार्ड, पॅन कार्ड नेहमी मॅन्डेटरीला चेक करा की त्याप्रमाणेच नाव लिहायचं. मोस्टली पॅन कार्ड जे बँकेमध्ये जसं नाव आहे, बँकेमध्ये अपडेट जसं नाव आहे तेच नाव इथं नेम ऑफ अप्लिकंटमध्ये लिहायचं आहे. मिस्टर मिसेस असं कुठेही पुढं लिहू नका, कारण त्याचा पुढे जाऊन प्रॉब्लेम येतो. त्यासाठी कंपनीने वरती टिक मार्क दिले मिस्टर मिसेस आणि आदरसाठी. लोक काय करतात, नावाच्याच कॉलममध्ये मिस्टर प्रवीण असं लिहिणार, तर ते रॉंग आहे, कारण ते बऱ्याचशा ठिकाणी पुढे जाऊन प्रॉब्लेमॅटिक होतो. तर तुम्ही त्यासाठी कॉलम वरती आहे मिस्टर मिसेसला टिक मार्क करा आणि खाली तुमचं सरळ डायरेक्टली नावाने सुरू करा, जसं प्रवीण साळुंखे लिहिले, प्रवीण मोहन साळुंखे पूर्ण नाव. तर हे अप्लिकंट कॅपिटल लेटर्समध्ये पूर्ण फॉर्म कॅपिटल ब्लॉक लेटर्समध्ये भरायचा आहे, स्वच्छ अक्षरात भरायचा आहे. नाव भरा, तुम्ही या ठिकाणी मेल आहात फिमेल आहात ते टिक मार्क करा. डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख व्यवस्थित. जन्मतारीख लिहिताना ही काळजी घ्या की जो सपोर्टिव्ह डॉक्युमेंट जोडता पॅन कार्ड, त्याच्यावरती जी जन्मतारीख आहे तीच फॉर्मवरती असली पाहिजे.
बऱ्याच वेळेला ह्या चुका होतात आपल्याकडनं, तर त्या मिस्टेक करू नका, फॉर्म अपडेट होत नाही पुढं. मॅरिटल स्टेटस, लग्न झालं असेल तर मॅरिड असेल तर मॅरिड करा, सिंगल असेल तर सिंगल लिहा. इथं लिहिलं आहे पॅन नंबर, तर तुम्हाला पॅन नंबर म्हणजे तुम्ही पॅन कार्ड जर जोडता तर त्या ठिकाणी पॅन नंबर लिहिणं आवश्यक आहे. पॅन कार्ड जर जोडत नसाल तर पॅन नंबर लिहायची आवश्यकता नाही, काही होणार नाही त्याचं, कारण पॅन कार्ड जोडणं अपेक्षित आहे. तर त्याची एक झेरॉक्सची कॉपी जर त्याच्याबरोबर जोडता तुम्ही पॅन नंबरची, तर पॅन नंबर लिहा. आणि पॅन नंबर सर्वांनी टाका, कारण पॅन नंबर जर नसेल तर तुमचा सगळ्यांचा TDS double cut होतो, गव्हर्नमेंट कट करते, हे डबल पैसे कट होतात. तुमच्या बोनसमधून जो TDS जातो, ज्याला व्हाईट मनी म्हणतो आपण, तो तुमचा डबल जाऊ शकतो. म्हणून पॅन नंबर सर्वांनी अपडेट करायचा. पॅन नंबर अपडेट केल्यानंतर पुढं पॅन अप्लाइड काय कॉलम आहे. सपोज एखादा व्यक्ती, एखादी लेडीज आहे, हाऊसवाईफ आहे आणि त्यांनी आजपर्यंत कधी बँक अकाउंटसुद्धा नाही काढलं आणि साधं स्वतःचं पॅन कार्डसुद्धा नाही आहे त्यांच्याकडं, मग कसं काय करता येईल? तर हा पॅन नंबरचा कॉलम रिकामा सोडा, पॅन अप्लाइडवरती क्लिक करा आणि आपल्या जवळच्या कोणत्या एका योग्य व्यक्तीकडं, जे LICवाले असतील, CA chartered accountant असतील ओळखीचे, जे पॅन अप्लाय करू शकतात, त्या लोकांच्या थ्रू तुम्ही तुमचं पॅन अप्लाय करून घ्या. मोस्टली इन्शुरन्सवाले करून देतात, पॅन कार्ड काढून देतात, ज्यांना माहिती आहे ते करून देतील तुम्हाला. तर पॅन अप्लाइड इथं कॉलमवरती ह्याचा अर्थ केला की तुम्ही हा फॉर्म भरताना कंपनीला सांगताय की मी पॅन कार्डसाठी अप्लाय केलं आहे, त्यामुळे माझ्याकडे आत्ता पॅन कार्ड नाही आहे पण मी अप्लाय केले. मग तो फॉर्मला टिकमार्क करून तुम्ही अप्लायला जावा, म्हणजे कोणाकडून तरी अप्लाय करून घ्या. ठीक आहे. फादर नेम, वडिलांचं नाव पूर्ण व्यवस्थित लिहा. इथे काही ठोकं बरेचसे मिस्टेक काय करतात पहा. वरती समजा इथं नवीन लग्न झाले एका लेडीजचं आणि तिनं वरती तिचं स्वतःचं नाव लिहिलं तर इथं हजबंडचं नाव लिहून ठेवतात. ही चूक इथं नाही करायची. फादर नेमचा अर्थ तो तुम्ही सपोर्टिव्ह पॅन कार्ड दिलेला आहे, त्या पॅन कार्डवरती जसं स्पेलिंग आहे तसंच इथं फादर नेममध्ये स्पेलिंग लिहा, as it is PAN card. त्यासाठी तुम्ही सपोर्टिव्ह डॉक्युमेंटमध्ये ते लागतात. Postal address, detail postal address लिहा, जो तुमच्या आधार कार्डावर आहे तोच लिहायचा. सहाय्यक डॉक्युमेंटवरती जे आहे ते लिहिण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कुठं राहता आणि तुम्हाला घरी काहीतरी लेटर येणार आहे, ह्या सेकंडरी थिंग आहेत. पहिला तुमचा फॉर्म हा ॲक्टिवेट होण्यासाठी, अप्रुव्हल होण्याकरता तुम्ही जे सपोर्टिव्ह डॉक्युमेंट देता तेच तुमच्या फॉर्मवरती दिसलं पाहिजे. कंपनी ते व्हेरीफाय करते की जोडलेले डॉक्युमेंट बराबर लिहिलेत का त्यांनी. पोस्टल ॲड्रेस आहे, तुम्हाला घरी काय बायपोस्ट कधी यायचं असेल, तुम्हाला कधी ॲड्रेस बदलायचा असेल तर बदला, पण आत्ता जो तुमच्या ॲड्रेसवरती प्रूफवरती जे तुम्ही जोडताय तो ॲड्रेस इथं टाका. नंतर ॲड्रेस चेंज करणं सोपं आहे, अवघड काही नाही आहे, तुम्ही पण करू शकता. परंतु आत्ता मात्र तुम्हाला जे डॉक्युमेंट सपोर्टिव्ह आहे, जर तुमच्याकडे आधार कार्ड पण नाही आहे आणि तुमच्याकडे आहे ड्रायव्हिंग लायसन आणि तुम्हाला लगेच मेंबरशिप घ्यायची आहे, वोटिंग ID card आहे आणि त्याच्यावरती कुठला तरी जुना ॲड्रेस आहे, टाकून द्या बिंदास, काय प्रॉब्लेम नाही तो ॲड्रेस, कारण तो सपोर्टिव्ह डॉक्युमेंट आहे, त्या डॉक्युमेंटप्रमाणे ॲड्रेस भरा.
त्याच्यानंतर पुढं तुमचा मोबाईल नंबर, इथं mobile number, home phone, office phone जरी लिहिलं असलं तरी सुद्धा फक्त सेलफोनचा जो कॉलम आहे तिथं तुमचा मोबाईल नंबर फक्त एकच नंबर कोणता तरी टाका जो तुम्ही रेग्युलर सिम वापरता आणि जे सिम तुम्ही कदाचित बंद नाही करणार आहात, जे कंटिन्युअसली तुमच्याजवळ राहील असा सिम तुमचा त्या ठिकाणी अपडेट करा. बाकी टाउन, डिस्ट्रिक्ट, स्टेट या ठिकाणी लिहायचं आहे. पिनकोड नंबर लिहायला विसरू नका. ईमेल ID लिहावाच असं मी म्हणत नाही, पण जर लिहित असाल तर सुवाच्य अक्षरात समजेल असा ईमेल ID लिहा. बऱ्याच वेळेला काय होतं, ईमेल IDच्या या ठिकाणी मिस्टेक होतात आणि सेम पुढचा स्टॉकिस्ट किंवा ब्रांचमधील जे लोक आहेत त्यांच्याकडून हे ईमेलच्या मिस्टेक पुढे जातात आणि मग तुमचा ईमेल ID update व्हायला पुन्हा मलेशिया सर्व्हरपर्यंत जावं लागतं, मग ती अपडेट व्हायला वेळ लागतो. त्यापेक्षा ईमेल IDचा कॉलम तुम्ही रिकामा सोडा सरळ. बँक डिटेलचा कॉलम पूर्ण रिकामा सोडा. ईमेल ID, bank detail तुम्ही भरत बसू नका. ठीक आहे, ईमेल ID तुम्ही नंतर ई-वर्ल्डमध्ये लॉग इन करा. स्पाऊज नेम, जीवनसाथी लिहिले. जीवनसाथी, स्पाऊजचा अर्थ होतो जीवनसाथी. इथं बऱ्याच लोक मिस्टेक करतात. इथं येतो त्यांच्या वडिलांचा, मिस्टरांचा किंवा कोणाचा पण नंबर नाव टाकून मोकळे होतात. इथं काय लिहिलं आहे, स्पाऊज नेमचा अर्थ होतो सरळ आहे फक्त जीवनसाथी. इथं मुलाचं नाव पण येत नाही, वारसदाराचं नाव पण येत नाही. स्पाऊज म्हणजे फक्त आणि फक्त जीवनसाथी. हा जो कॉलम आहे तो कॉलम फक्त आणि फक्त त्याच लोकांसाठी आहे ज्या लोकांचं लग्न झालेलं आहे. जर लग्न झालं नसेल तर हा कॉलम तुम्हाला रिकामा सोडायचा आहे. स्पाऊज नेम आणि खाली स्पाऊजचा पॅन कार्ड नंबर. स्पाऊजचा पॅन कार्ड नंबर द्यावाच असं काही नाही, पण असेल तर दिला तरी काही हरकत नाही. पण स्पाऊज नेम जर लग्न झाले असेल तर भरावंच लागतं. वरती जर मॅरिडला टिकमार्क करता तर इथं तुमच्या मिसेसचं नाव किंवा तुमच्या मिस्टरांचं नाव इथं असलंच पाहिजे. वरती नाव जर मिसेस असेल तर इथं मिस्टरांचं नाव येईल. नेम ऑफ अप्लिकेशनमध्ये जर मिस्टर असतील तर खाली मिसेसचं नाव येईल. Name of beneficiary, most of probably तुम्ही तुमच्या मिस्टरांना किंवा मिसेसलाच या ठिकाणी बेनिफिशरी ठेवा, कारण ते मॅन्डेटरी आहे. तुमचे हजबंड आणि तुमची वाईफ जे काय तुम्ही म्हणजे स्पाऊज आहे तोच कॉलम शक्यतो नेम ऑफ बेनिफिशरीमध्ये राहावा, कारण बाकी सगळे लोक वेगळी एंटिटी बनते आणि त्यांचे वेगळे ID काढता येतात तुम्हाला. हजबंड वाईफ मात्र एकच ID असल्यामुळे बेनिफिशरी कॉलममध्ये तुम्ही हजबंड वाईफ ठेवा. चला पुढे जाऊयात. पुढे काय लिहिलेलं आहे, रिलेशनशिप विथ हब अप्लिकंट, म्हणजे काय तुमचं रिलेशन असेल, लग्न नाही झालं आणि मी आईला मी बेनिफिशरी ठेवतो, मदर लिहा. माझी बायको मला बेनिफिशरी तर मी मदरच्या ठिकाणी वाईफ लिहिल आता नाव टाकून. मी माझ्या मुलाला बेनिफिशरी ठेवतो तर मुलाचं नाव लिहिल. शक्यतो हजबंड वाईफच राहावं हे मेन आहे. त्याच्यानंतर जर ऑप्शन नसेल तर मात्र तुम्ही दुसरा ऑप्शन वापरून त्या ठिकाणी रिलेशनशिप विथ the applicant टाकू शकता. बँक डिटेलच्या कॉलममध्ये जर तुम्ही कॅन्सल चेक जोडत असाल आणि तुम्ही सगळी माहिती न चुकता व्यवस्थित भरत असाल तरच या ठिकाणी कॉलम भरा.
कॅन्सल चेक किंवा पासबुक जर जोडत नसाल तर या ठिकाणी भरलेली कोणतीही माहिती कंपनी ग्राह्य धरत नाही, कारण तुम्ही सपोर्टिव्ह डॉक्युमेंट जोडलेलं नसेल तर या कॉलमकडे कोणी बघणार पण नाही. तर ही पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की कॅन्सल चेक किंवा पासबुक जे प्रोप्राईट डॉक्युमेंट आहे, जे आवश्यक डॉक्युमेंट आहे ते तुमचं बँक डिटेल्स रिलेटेड, मग दोनच आहेत महत्त्वाचे, कॅन्सल चेक आणि एक पासबुक आहे. तर हे डॉक्युमेंट तुम्ही जोडला असेल तरच या ठिकाणी बँक डिटेल भरा. Bank account number, branch name, IFSC code, branch code, MICR code आणि IFSC code. MICR code जो आता समजा कॅन्सल चेक, आता मी पुण्यामध्ये आहे तर 411 जो सुरू होतो कॅन्सल चेकमध्ये खाली 411 हा ज्या पुढे जो नंबर येतो तो MICR code आहे. आणि प्रत्येक ब्रांचचा एक IFSC code असतो, तो वरती असतो IFSC code. जसं जर SBI बँकेचं खातं असेल तर SBIN असेल, ICICचं असतं ICIC किंवा त्याच्या पुढे 4 अंक येतात. मग जसं HDFCचं किंवा HDFCचं HDFC असेल किंवा IDBIचं असेल तर IBID, असे IFSC code येतात. ते प्रत्येकाच्या चेकबुकवर असतात, तर चेकबुकवरती बघूनच लिहायचं आहे. या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत कोणतीही मिस्टेक होऊ देऊ नका आणि जर सपोर्टिव्ह डॉक्युमेंट असेल तरच कॉलम भरा, अन्यथा भरू नका. खाली आहे स्पॉन्सर डिटेल, हा एक खूप महत्त्वाचा कॉलम आहे. स्पॉन्सर डिटेलचा अर्थ काय होतो की ज्या व्यक्तीच्या अंडर तुम्ही जॉईंट होता, ज्या व्यक्तीने तुम्हाला हा बिझनेस किंवा ही मेंबरशिप स्पॉन्सर केलेली आहे. स्पॉन्सर म्हणजे देणारा, स्पॉन्सर म्हणजे तुम्हाला मिळवून देणारा. तर तुम्हाला कोणीही मेंबरशिप देत आहे, तुम्ही कोणाच्या अंडर जॉईंट होत आहात त्या व्यक्तीचं नाव म्हणतात स्पॉन्सरशिप. हे मात्र आयुष्यात कधीही आपण चेंज करू शकत नाही. स्पॉन्सर कोड आणि स्पॉन्सर नेम हा चेंज करता येत नाही. या ठिकाणी मात्र तुम्ही मिस्टेक करायची नाही आहे, प्रॉपर वेनी लिहा. ज्या व्यक्तीने तुम्हाला बिझनेसमध्ये आणलं आहे, ज्यांनी तुम्हाला तो बिझनेस दाखवला आहे, ज्याने तुमच्यापुढं फॉर्म ठेवला आहे, जो व्यक्ती तुमच्याकडून फॉर्म भरून घेऊ इच्छितोय त्या व्यक्तीचा नंबर आणि नाव या ठिकाणी टाकून तुम्ही ते स्पॉन्सर डिटेल टाकू शकता. अप्लिकंट सिग्नेचर, ज्या व्यक्तीचा मेंबरशिप नेम आहे त्या ठिकाणी अप्लिकंट सिग्नेचर, स्पॉन्सर सिग्नेचरच्या जागी त्या व्यक्तीची स्पॉन्सर सिग्नेचर करा. Date of birth, sorry date म्हणजे तुमची ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशीची डेट टाका. बाकी कोणती इन्फॉर्मेशन पुढची तुम्ही भरायची नाही, ते ऑफिस पर्पज आहे. हां, इथे एक आहे DXN direct seller code. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण एक व्हर्च्युअल ID बनवली होती, तर हा कॉलम तुम्ही रिकामा सोडू शकत नाही आता, कारण तुम्ही ऑलरेडी त्या व्यक्तीचा ID बनवलेला आहे. तर जो ID तुम्ही व्हर्च्युअल ID म्हणजे ई-वर्ल्ड लॉग इनमध्ये जाऊन जो तुम्ही ऑनलाईन ID generate केला होता, 5 मिनिटात ID generate होतो, 3 मिनिटाच्या आत. तर DXN direct seller code म्हणजे तो तुमचा व्हर्च्युअल ऑनलाईन जॉईनिंग केलेला मेंबरशिप ID या ठिकाणी टाकून तुमचा हा फॉर्म सबमिट होतो, पूर्ण भरता जातो. याबरोबर इथं वरती सगळ्यात वरती तुम्हाला कॉलममध्ये फोटो, जो फोटो तुमचा या ठिकाणी व्यवस्थित दिसेल असा फोटो त्या ठिकाणी चिटकवा. त्याच्यानंतर याला सपोर्टिव्ह डॉक्युमेंट काय काय लागतात? कोणतंही एक ॲड्रेस प्रूफ लागतं, driving licence, voter ID card, Aadhaar card असे तुमचे सपोर्टिव्ह डॉक्युमेंट्स आहेत. त्यापैकी कोणतंही एक तुम्हाला काय करायचं आहे, ज्या तुम्हाला ॲड्रेस प्रूफ जोडायचा आहे. एक लागतो तुमचा ID proof आणि ॲड्रेस प्रूफ. तर ID आणि ॲड्रेस एकत्रच असतो, त्याच्यामुळे तो एक होऊन जातो, तुमचा ID आणि ॲड्रेस एकत्र जातो. पॅन कार्ड आणि त्यानंतर येतं तुमचं पॅन कार्ड, तर पॅन कार्डची एक झेरॉक्स लागेल. त्यानंतर येईल तुमचा, जर तुम्ही बँक डिटेल भरत असाल आणि बँक डिटेल लगेच अपडेट करत असाल तर तुमचा कॅन्सल चेक आणि पासबुकची झेरॉक्स लागेल तिथे. एवढेच डॉक्युमेंट लागतील आणि यानंतर हा फॉर्म तुमचा भरला जातो. आता तुम्ही इथं अप्लिकंट सिग्नेचर जागी अप्लिकंट सिग्नेचर केलेली आहे. त्यानंतर पेज 1मध्ये खाली पुन्हा एकदा अप्लिकंट सिग्नेचर आहे. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही व्यवस्थित ह्या सगळ्या सिग्नेचर व्यवस्थित जशा तुमच्या आहेत तशा करा. महत्त्वाचं म्हणजे direct seller rules and regulation, contract agreement, DXNचे काय रूल्स आहेत, काय रेग्युलेशन्स आहेत, काय नियम आहेत, काय अटी आहेत, भविष्यामध्ये तुमच्याकडनं काही चुका होऊ नयेत यासाठी कंपनीने ऑलरेडी तुमच्यासाठी हे डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला समजत आहे इंग्लिश तर व्यवस्थित वाचून काढा. ह्या फॉर्ममध्ये काय काय लिहिलं आहे, काय काय मिस्टेक होतात आपल्याकडनं, त्या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी विवरण आहे अप्लिकंट. कारण शेवटी तुम्ही ॲग्रीमेंट साईनअप करताय डायरेक्ट सेलिंगचं, तर तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. जसं उदाहरणार्थ की एका IDवरती जर तुम्ही असाल तर पुन्हा सेम नावाने दुसरा ID काढू शकत नाही, हजबंड वाईफ वेगवेगळे ID बनवू शकत नाही, असे भरपूर नॉर्म्स, रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत. कदाचित यामुळे तुम्ही उद्या अनेक लोकांची चांगली मदत करू शकता. अप्लिकंट सिग्नेचर किती पानावर आहे? प्रत्येक पानावरती आहे. पहिली जी 4 पानं आहेत, 1, नंतर 2, नंतर हे 3 आणि नंतर हे 4, ह्या 4 पानावरती तुमचे अप्लिकंट सिग्नेचर पूर्ण होईल आणि तुमचा फॉर्म भरला जाईल. आता पुढं काय करायचं आपल्याला, एकदा का हा फॉर्म व्यवस्थित भरला, डॉक्युमेंट जे जे सांगितले आत्ता मी ते लावले, तर या पानांच्या तुम्ही फोटो काढा. होय मित्रांनो, या पानाचे काय करा, तुम्ही प्रॉपर फोटो काढा किंवा ते स्कॅन करा. जर स्कॅनर असेल तर स्कॅन करा, जर मोबाईलमध्ये कॅम स्कॅन किंवा अनेक कुठले ॲप्लिकेशन्स असतात तर प्रॉपर व्यवस्थित कॉर्नर टू कॉर्नर फोटो काढा आणि त्याला प्रॉपर डॉक्युमेंट स्कॅन करून घ्या. स्कॅन झाल्यानंतर हे सगळे पान, किती पानं लागणार आहेत टोटल, चारीच्या चारी पानांचे तुम्हाला स्कॅन कॉपी जोडायच्यात. एकदा का स्कॅन केलं तर स्कॅन केल्यानंतर पहा, मी तुम्हाला डायरेक्टली माझ्या मोबाईलच्या स्क्रीनमधून पण दाखवतो. नमस्कार म्हणून इथं पूर्ण माहिती असेल, महत्त्वाची माहिती आहे. आता तुम्ही ई-वर्ल्डमध्ये गेलात, ई-वर्ल्ड लॉग इन केलं, त्यानंतर तुमचा मेंबरशिप फॉर्म साईनअप केलात. एक व्हिडिओ मी ऑनलाईन जॉईनिंग कसं करायचं तो दिलेलाच आहे. DXN इंडियामध्ये जाऊन आत्ता जो फॉर्म तुम्ही पाहिला, www.dxnindia.in या वेबसाईटमध्ये जाऊन डाउनलोड सेंटरमधून तुम्ही फॉर्मच्या प्रिंट काढून घ्या. कोणता फॉर्म? हा फॉर्म.
डिस्ट्रीब्युटर रजिस्ट्रेशन फॉर्म, या फॉर्मच्या प्रिंट, या चारच्या चार फॉर्मच्या प्रिंट तुमच्याकडे ठेवायच्यात. किती ठेवायचे आहेत? कमीत कमी 50 ठेवा, कारण हे तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडतं, हे वाया जाणारे नाही आहे. कमीत कमी 50 फॉर्म तुमच्या घरामध्ये असले पाहिजेत, फाईलमध्ये असले पाहिजेत. कुठेही बाहेर जाता, मीटिंगला जाता, तुमच्यासोबत कमीत कमी 3-4 फॉर्म बरोबर ठेवा. होम मीटिंगमध्ये जाता, फॉर्म बरोबर ठेवा. त्या फॉर्मवरती एक साईन जरी केली तरी तो व्यक्तीच्या लक्षात येतं की पुढच्या व्यक्तीच्या की मी साईनअप झालो आहे आणि मी आता यांना साईन दिली आहे, म्हणजे मी ऑलरेडी एक डिस्ट्रीब्युटर झालो आहे. मग पुढं मीटिंगला या, इन्फॉर्मेशन घ्या, प्रोडक्ट घ्या, नॉलेज घ्या, प्लान समजून घ्या, सगळ्या गोष्टी आपोआप येतात. पण जर त्यांनी साईन नसेल केलेली तर त्याला तो अधिकार बनतो की कधी तो नाही म्हणू शकतो की नाही मला बिझनेस करायचा स्टार्ट किंवा जॉईन. पण एकदा का त्यांनी साईन केलं की त्याच्या माइंडमध्ये एक मेसेज जातो की आता मी ह्या फॅमिलीचा पार्ट झालो आहे, मी आता DXN distributor आहे, राईट. तर फॉर्म साईनअप करणं आणि फॉर्म सोबत ठेवणं हा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे या व्हिडिओमधला. तुम्ही प्रत्येकाने फॉर्म बरोबर ठेवा तरच मीटिंगला जा. मग मीटिंगला जाताना फॉर्म नसेल तर ती मीटिंग करण्यात काही अर्थ नाही आहे. जर तुम्ही जॉईनिंगसाठी, प्लॅनसाठी मीटिंग द्यायला चाललाय आणि तुम्हाला तुमची टीम डेव्हलप करायची आणि तुमच्याकडे फॉर्मच नाही, उपयोग नाही आहे त्या मीटिंग करण्यामध्ये. प्रॉपर वेने असा फॉर्म घेऊन जावा, लगेच त्यांच्याकडे लगेच फोटो घ्यायचा, लगेच जोडायचा, लगेच भरायचा, तिथंच सह्या, तिथंच सगळं करून घेतलं तर बेटर ऑप्शन आहे. ह्या सगळ्या सह्या झाल्या. आता तुम्ही काय करताय, समजा व्हर्च्युअल फॉर्म भरलात, म्हणजे तुम्ही आता ई-वर्ल्डमधून लॉग इन करून ID काढलात, तर मी आता सांगितल्याप्रमाणे ह्या फॉर्मच्या काय करणार, तुम्ही झेरॉक्स काढणार भरलेल्या फॉर्मच्या, या झेरॉक्सचा सेट बनवा आणि तो फॉर्म तुम्ही काय करायचा आहे, ऑनलाईन फॉर्म भरून झाल्यानंतर तो form online form dmi@dxn2u.com या ईमेल IDवरती तुम्हाला तो मेल करायचा आहे. जर समजा तुम्हाला PDF बनवता आली तर PDF बनवा, म्हणजे एकत्र राहतो सगळा डेटा. PDF बनवायला कॅम स्कॅनर किंवा बरेचसे ॲप आहेत, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही फोटोची PDF बनवू शकता. जिथं स्कॅन करताना तिथं तो तुम्हाला विचारतो की तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये देऊ का कोणत्या फॉर्मॅटमध्ये, तर हे सगळे फोटो एकत्र PDFमध्ये आणता येतात. तर त्या ठिकाणी तुम्ही सिक्वेन्सनी पहिला, दुसरं, तिसरं आणि चौथं हे पेज काय करा, बरोबर PDF बनवून घ्या आणि ती PDF send करा. नसेल PDF बनेत तर तुम्ही सरळ सरळ काय करा, हे फोटो काढा, व्यवस्थित स्कॅन करून घ्या मोबाईलमधून आणि ते फोटो प्रॉपर वेनी तुमच्या या एका एका मेलवरती एकाच व्यक्तीचा ID टाका. म्हणजे एक मेल तुम्ही करताय online dmi.com dxn2u.comला, online form dmi@dxn2u.comमध्ये, तर ज्या व्यक्तीचं नाव मेंबरशिपमध्ये आहे त्या व्यक्तीचं सब्जेक्टमध्ये नाव लिहा आणि सपोर्टिव्ह डॉक्युमेंट अटॅच करा प्रॉपर. हा फॉर्म बिम सगळं व्यवस्थित त्याचे फोटोग्राफ अटॅच करा आणि लिहा, please update this membership form in your record eWorld and e-wallet log in system. अशा पद्धतीने तिथं एक अपडेशन टाकून द्या आणि एकाच मेलवरती एका वेळेला एकच फॉर्म अपडेट करा. दुसऱ्या व्यक्तीसाठी दुसरा ईमेल ID, दुसरा मेल तयार करा. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा त्याचं मेंबरशिप नेम, सब्जेक्टमध्ये पूर्ण मेंबरशिप नेम आणि खाली डॉक्युमेंट, म्हणजे मिस्टेक होणार नाही कोणाकडून, समजून घ्यायला काय चुकणार नाही, म्हणजे कन्फ्युजन पण होणार नाही. यामुळे काय झालं, घर बसल्या तुमची जॉईनिंग होते. मी सेम अशी जॉईनिंग करतोय आता, तर तुम्हीसुद्धा ही जॉईनिंग अशा पद्धतीने तुम्ही घरातून करू शकता. ही आहे तुमची KYC, हे जे आत्ता तुम्ही करता ती KYC. आणि आधी जे मी तुम्हाला सांगितलं, मी परत एकदा सांगतो, आधी जे मी तुम्हाला सांगितलं या कॉलममध्ये ई वर्ल्डमध्ये जाऊन इथून जे तुम्ही फॉर्म भरताय, हा फॉर्म भरणं म्हणजे व्हर्च्युअल ID. Virtual ID आणि KYCमधला फरक काय? व्हर्च्युअल ID एकदा बनला, एकदा मोबाईलमध्ये जाऊन तुम्ही ID बनवलात तर तो ID जो तुमचा तयार होतो या कॉलममधून, या ID बनल्यानंतर तुम्ही प्रोडक्ट परचेस कुठंही वर्ल्डमध्ये करू शकता, इंटरनॅशनल कुठंही, भारतामध्ये कुठंही. आणि ID बनल्यानंतर तुम्ही लगेच तुमच्या PV पूर्ण करून 1000 पॉईंट पूर्ण करून कोणालाही तुमच्या टीममध्ये सामील करू शकता, रिक्रुटमेंट करू शकता, तुमचा ट्री स्टार्ट करू शकता, तुमचा नेटवर्क डेव्हलप करू शकता. म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण हा फॉर्म भरल्यानंतर येत नाही. फक्त एक गोष्ट येते, बोनस मिळवण्यासाठी, म्हणजे बोनस येतो कधी आपल्याला 1 महिन्यानंतर, तर तुम्ही काळजी घ्या जितकं लवकर होऊ शकेल, किंवा तुमचा बोनस वाया जात नाही आहे, कंपनीकडे 1 रुपया जरी राहिला तर तो कंपनी तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे हा फॉर्म जितक्या शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही काय करणार आहात, KYC कंपनीला पुटअप करायचे, आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो. हे KYCसाठी हा तुमचा फॉर्म भरायचा आहे आणि हा फॉर्म तुम्ही काय करणार आहात, कंपनीला अपडेट करून देणार आहात प्रॉपर. आणि जे मी तुम्हाला आता ईमेल ID सांगितला त्या ईमेल IDमध्ये लिहून घ्या, online form dmi@dxn2u.com हा ईमेल ID आहे. या ईमेल IDवरती पाहिजे याचा स्क्रीनशॉट ठेवा तुमच्याकडे. या ईमेल IDवरती तुम्हाला काय करायचं, तो फॉर्म सबमिट करायचा दोस्तो. तर बस एवढी इन्फॉर्मेशन आहे ज्याच्यातून तुम्ही तुमच्या अंडर जॉईनिंग पण करताय. आणि एकदा का KYC document हे सगळं ईमेलवर पाठवलं, तुम्ही प्रॉपर डॉक्युमेंट पाठवले, Aadhaar card, PAN card, photo आणि मेंबरशिप फिजिकल फॉर्म फोटो काढून पाठवला, तर तो जो फॉर्म आहे जो तुमच्याकडे ओरिजिनल आहे तो फॉर्म काय करणार मग, तो फॉर्म तुमच्याकडे घरामध्ये व्यवस्थित फाईल करून ठेवा. तो फाईल केलेला फॉर्म तुम्हाला आयुष्यभर कधी ना कधी भविष्यात नक्की उपयोगी पडेल की तुम्ही फॉर्म भरताना इन्फॉर्मेशन काय दिली होती. आणि दुसरं तुमच्या स्वतःच्या रेकॉर्डसाठी सुद्धा आणि पुढं अनेक लोकांना प्रॉस्पेक्टला दाखवण्यासाठी सुद्धा की एवढ्या लोकांनी माझ्याकडे जॉईनिंग झाली आत्तापर्यंत, एवढे फॉर्म मी स्वतः भरलेले आहेत. तर तुमचा एक स्टक सेट बनवू शकतो आणि ते तुम्ही मेंटेन ठेवा. ठीक आहे, या पद्धतीने तुमचा काय होतो डायरेक्टली ऑनलाईन जॉईनिंग. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा मकसद हा आहे की तुमची डेली एक रिक्रुटमेंट आरामात होऊ शकते या आयडियाजनी. आता तर आपण खूप सोप्या सोप्या आयडिया, सोप्या सोप्या योजना राबवतो आहे, ज्याला आपण म्हणतो की इझिली कोणीही व्यक्ती प्लान ऐकला की जॉईन करू शकतो. तर तुम्ही पटपट पटपट ह्या गोष्टी शिका, तुम्ही शिकावत यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही समजून घ्या आणि कोणाचीही मदत न लागता तुम्ही स्वतः स्वतः फॉर्म भरा, जास्तीत जास्त जॉईनिंग करा, जास्तीत जास्त टीम डेव्हलप करा, जास्तीत जास्त मोठं नेटवर्क तयार करा आणि मोठ्यात मोठा बोनस मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करा. Thank you all of you, wish all the best. भेटूयात पुढील नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. Thank you all.